The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांचा जन्मदिवस बौद्ध स्वाभिमान दिन म्हणून साजरा होणार, तर भैयासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिन बौद्धाचार्य दिन म्हणून साजरा होणार. करण्यात आला ठराव संमत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुनबाई, The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दलाच्या राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांचा एकोणनव्वदावा वाढदिवस खूप मोठ्या उत्साहामध्ये राजगृह येथे सादर करण्यात आला साजरा करण्यात आला. दर्शना भीमराव यशवंतराव आंबेडकर व मनीषा आनंदराज आंबेडकर, doctor Harish Rawalia trustee chairman, advocate Subhash Jhaunjal reporting trustee chairman यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व एस के भंडारे, राष्ट्रीय उपाध्यक्ष, मुंबई केंद्रीय कार्यालय प्रमुख यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी आदरणीय मीराताई आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त सुषमाताई, राष्ट्रीय उपाध्यक्ष व केंद्रीय महिला विभाग प्रमुख, डॉक्टर ॲडव्होकेट एस एस वानखडे, राष्ट्रीय सचिव व केंद्रीय प्रशिक्षण विभाग प्रमुख, भिकाजी कांबळे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शाखा, स्वातीताई शिंदे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य महिला शाखा, उत्तम मगरे, अध्यक्ष, मुंबई प्रदेश शाखा, वैशालीताई आहिरे, अध्यक्ष, मुंबई प्रदेश महिला शाखा यांनी ताईसाहेब यांच्या पंचेचाळीस वर्षाच्या कार्याचा गौरव करून शुभेच्छा दिल्या. सूत्रसंचलन बी एच गायकवाड, राष्ट्रीय सचिव यांनी केले, तर आदरणीय ताईसाहेब यांना केंद्रीय कार्यालयातील केंद्रीय पदाधिकारी, केंद्रीय प्रशिक्षण विभाग, केंद्रीय महिला विभाग, संरक्षण समता सैनिक दल विभाग, धम्मयान विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई प्रदेश, ठाणे जिल्हा, सर्व पुरुष, महिला पदाधिकारी व प्रत्येक प्रत्येकाने एक हजार एक हजारची देणगी काढून पाचशे रुपयाच्या नोटा नोटाचा एक लाख रुपयाचा हार घालून आ- ताईंचा सन्मान करण्यात आला. यावेळी दहा किलोचा केक कापण्यात आला. यावेळी महाउपासिका मीराताई आंबेडकर यांचा जन्मदिवस बौद्ध स्वाभिमान दिन म्हणून, तर सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस बौद्धाचार्य दिन म्हणून देश संपूर्ण देशभरात साजरा करणार, अशा प्रकारचा ठराव या ठिकाणी करण्यात आला. केंद्रीय महाराष्ट्र, मुंबई प्रदेश, ठाणे, नवी मुंबई, पालघर, परभणी, सिंधुदुर्ग, औरंगाबाद, नागपूर, सातारा, पुणे, मुंबई येथील झोन शाखाचे आणि समता सैनिक दलाचे सैनिक, अ, केंद्रीय शिक्षक, बौद्धाचार्य, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग, धाराशिव.